बापू बऱ्यांची सगळ्या काय नेमकं बैठकीत लोकसभा निवडणुकी संदर्भात निर्णय झालाय काय कार्यकर्त्यांचं म्हणणं आज संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघातील पुरंदर सकट जे जे काही महत्वाचे पदाधिकारी आमचे निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य तालुका पंचायत समिती सदस्य सभापती नगरसेवक अशा सर्वच लोकांची प्रमुख नेत्यांची एक महत्वाची बैठक पार पडली आपल्याला काल तुम्ही सांगितलं बैठकीतला उत्साह आपण सर्वांनी चित्रित केला मुद्दा मी आपल्याला ते चित्रित करण्यासाठी तसं सांगितलं होतं कमीत कमी दोन ते अडीच हजार कार्यकर्ते प्रचंड त्वेषाने आज इथे हजर होते आणि मी जी गोष्ट त्यांना सांगितली ती संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो की दोन हजार नऊ साली जेव्हा मी दोन हजार आठला मी पुरंदरला आलो मी तीस वर्ष पुरंदरमध्ये नव्हतो एखाद दिवस जत्रेला यायचो माझं संपूर्ण कामकाज कर्मभूमी मुंबई झाली होती पण मुंबईत राहून मी तिथे काय राजकीय क्षेत्रात दोन हजार साली प्रवेश केला आणि माझ्या लक्षात आलं की माझी गरज इथे नाही माझी गरज पुरंदरला आहे माझा पुरंदर पूर्ण दुष्काळी रस्ते धड नाहीत पाणी नाही आहे लोकांचे हाल आहेत आणि माझी गरज इथे आहे आणि म्हणून मी त्वेषाने निष्ठेने एक प्रामाणिकतेने विचार करून की या जनतेच्या आयुष्यात चार दिवस सुखाचे आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते राजकारणात आपल्याला निर्णय प्रक्रियेत आलं पाहिजे आणि म्हणून मी आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी इथे आलो अनेक दिग्गज इथे होते परंतु दोन हजार आठ साली झालेली ही सर्वात सुरू झालेली मुवमेंट सर्व तरुणांनी हातात घेतली आणि तीन सप्टेंबरचा माझा शिवसेनेतला प्रवेश देखील एवढा गाजला दसरा मेळाव्यासारखा आणि तीच मुवमेंट पुढे तेरा ऑक्टोबरला निवडणूक झाली मतदान झालं आणि बावीस ऑक्टोबरला निकाल लागला तोपर्यंत तो, तो तसाच टेम्पो राहिला आणि त्याच्या माध्यमातून मोठमोठे राजकीय पुढारी अगदी शरद पवारांपासून अजित पवारांपासून सगळे की विजयी शिवतारे काय हे करतो आहे पाच दहा हजार मतं येईल डिपॉझिट जाईल अशा प्रकारची चर्चा असताना मी सव्वीस हजार मताच्या मताधिक्याने मुंबईतून येऊन एक वर्षात आमदार होऊ शकलो माझा स्वार्थ नव्हता त्यागी भावनेने मी ते केलं होतं आणि जनतेने साथ दिली प्रत्येक गावागावामध्ये कुठेही माझ्याकडे माणसं नव्हती तेवढी प्रत्येक गावागावामध्ये मतदार एक नंबरचं मतदान मतदारांनी मला केलं माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यावेळेस असं बोललं गेलं होतं की विजयी शिवतारे म्हणजे शेमड्यांचा नेता मी आज परत त्याच्या आठवण सर्व कार्यकर्त्यांना करून दिली की अगदी तसंच वातावरण जे दोन हजार आठ नऊला होतं ते वातावरण आज दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आहे आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ नव्हे अख्ख्या महाराष्ट्राचं लग लक्ष लागलं आहे तरुणांचं लक्ष लागलं आहे अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहेत की बापू ही लढाई तुम्ही लढा आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठच्याही प्रकारचे संभ्रम जे राष्ट्रवादी निर्माण करते आहे की विजय शिवतारे खुन्नस म्हणून अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत ठाकलेले आहेत त्यांना पाडण्यासाठी ठाकलेले आहेत काही लोक असंही म्हणतात की शरद पवारांचा मी हस्तक झालेलो आहे सुनील तटकरे असे म्हणत होते की विजय शिवतारे कोणाची स्क्रिप्ट आहे मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की असा नालायकपणा नीचपणा विजय बापू शिवतारे पुरंदरचा माणूस करणार नाही मी लक्ष्मी नरसिंहपूरच्या देवळात देखील सांगितलं असा कुठच्याही प्रकारचा नालायकपणा नाही या देवळात जर मीच चुकीचं बोलत असेल तर देवांना माफ करू नको निव्वळ जनतेची लढाई म्हणून झुंडूशाही आणि घराणीशाहीच्या विरुद्ध लढ लढण्यासाठी विजय बाप्पू शिवतारे जनतेची लढाई म्हणजे देवाची लढाई म्हणून याच्यात उतरलेला आहे आणि मग देवाला काल मी सांगितलं होतं तू आशीर्वाद दे जनतारूपी लोकांचं मतदान होऊ दे आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे कोणी कुठे जातो आहे कोणी काय करतो आहे या बाबतीमध्ये एक नवीन अशा सर्व लोकांच्या मनामध्ये सामान्यांच्या मनामध्ये झाले आहे ती मी पाहतोय माझा फोन येत आहे एक नवीन पर्याय एक नवीन पर्व विजयी शिवताऱ्यांचं नव्हे सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतो आहे हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा कुणाला पाडण्यासाठी कुणाला मदत करण्यासाठी नाही पवार पर्व संपवण्यासाठी पवार म्हणजे आडणं महत्त्वाचं नाही ही झुंडूशाही आहे घराणेशाही आहे चाळीस चाळीस वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारत आहेत मी जेव्हा त्यांना जागं केलं तेव्हा काशासाठी मतदान करायचं आम्ही काय मामिनी मिळत शरद पवारांनी दिला आम्हाला प्रचार केले पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे मोठा झाला नाही पाहिजे सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत मग ते भोर असो पुरंदर असो एवढे डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही एक तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे की ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतो आहे हे फक्त पुरंदरच्या आज आणि सर्व आलेले कार्यकर्ते नव्हे पण आपल्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगतो आहे कोणालाही लढवणे आणि कोणालाही हरवण्यासाठी नव्हे तर झुंडूशाही आणि हुकुमशाही पवार रुपी नावाची संपवण्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणून मी स्वीकारलेलं आहे आणि म्हणून कोणी मनात शंका ठेवू नका मला मी काल निमगाव केतकीला गेलो एकवीस गावांचा मोठा बाजार आहे बारा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि बाजारात मी पाहिले रे बाप्पाले बाप्पाले प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये हळूहळू एक एक जण मला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस लोक मला भेटले जवळ यायचं का बापू महाघार घेऊ नका बरं का माघार घेऊ नका एवढी भीती यांची आहे की मी माघार घेऊ नका सांगतानासुद्धा कानात माझ्या सांगतायत पण शीतावरून भाताची परीक्षा सर्वसामान्य माणूस किती पेटून उठला आहे या प्रस्थापितांच्या विरुद्ध त्याचं हे उदाहरण आहे आणि म्हणून मी सर्व जनतेला या माध्यमातून सांगू इच्छितो संपूर्ण इंदापूर असेल भोर असेल पुरंदर असेल खडकवासला असेल कडकवासला असेल सर्वांना मी सांगू इच्छितो ही निवडणूक मी लढणार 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 मला जनतेचा आशीर्वाद असेल काही आणखी काही छोपे आशीर्वाद असतील जे असतील ते ज्यांना जे काम शेवटी नेते जरी माणसंच आहेत ना त्यांना न्याय अन्याय न्या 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 करतो आहे ना आम मला करता येत नाही पण एक माणूस जर उभा ठाकलाय तर त्याला मदत केली पाहिजे एवढी भावना तर सद्विक बुद्धी प्रत्येकाच्या मनात येईल आणि मला खात्री आहे नेत्यांपासून सर्वपक्षीय नेते मी तुम्हाला सांगतो सर्वपक्षीय कार्यकर्ते मी गेले दहा दिवस पाहतोय राष्ट्रवादीचे निवडून आलेले नगरसेवक राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य माझ्याशी संपर्कात की हे थांबवलं पाहिजे आम्हीच यांना मोठं करायचं आणि यांनी आमच्यावर डोळे वाटायचं संपलं पाहिजे ही भूमिका सर्वपक्षी आहे भाजपच्या संस्था एकत्र होणार नाहीत आणि म्हणून काही भाजपच्या नगरसेवकांनी मला सांगितलं की बाप्प आम्ही काय करायचं आता ही निवडणूक असेल पाच सहा महिन्यामध्ये आणि मग हेश अजित पवारचं घड्याळ जर आम्ही घेऊन गेलो घरात पोचवलं उद्या एकत्र होणार नाही आणि एकत्र निवडणूक नाही झाली तर कमळाच्या विरुद्ध प्रचार करायला अजित पवार ताकद द्यायला याच लोकांना इथे येईल आमची अवस्था काय होईल हा संभ्रम सगळ्यांना आहे कारण अजित पवारांचं राजकारण इतकं स्वार्थी राजकारण आहे महाविकास आघाडीच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो त्याचंही मेन कारण तेच होतं की अन्याय अत्याचार होते अहो एवढंच काय विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधानसभेचं पहिल्या भाषणात सांगितलं अजितदादा तुम्ही दादागिरी करून मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो माझ्या आठशे कोटी तुम्ही घेऊन गेला बोललो का तुम्हाला मी काय ही जी मानसिकता ही प्रवृत्ती आहे ही संपवण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी आता तसं सा सांगितलं आमची पुढची स्टेप काय आहे त्या सांगतो जास्त डिटेल सांगत नाही एक तारखेला पालखी तळावर माऊलींच्या पालखी तळावर जशी माझी पहिली सभा ठाकरेंच्या उपस्थितीत झाली होती हे कमी, कमी, हो इल, बिगुल आम्ही फुंकू एक तारखेला कमीत कमी पन्नास साठ हजाराची मॅसिव सभा तिथे होईल आणि तिथं खऱ्या अर्थाने बिगुल फुंकलं जाईल त्याच्यानंतर माझी ओळखपत्र वगैरे जे असतील ओळखपत्र गावागावामध्ये मला नव्हता काल मी एका गावाचं नाव घेत नाही कारण त्यांना मंदिरात बसलो आणि सांगितलं त्यांनी की बापू काय तर म्हणे बापू तुम्ही आमच्याकडे आ चा निर्णय पक्का होता की ही नामी संधी आहे अत्याचार अन्याय आम्ही सहन केलेले आहेत संधी सोडणार नाही तुम्ही आला नसता तरी आम्ही तुम्हाला मतदान करण्याचा तिसरा पर्याय ना सुनेत्राताईंना मतदान ना सुप्रिया ताईंना मतदान तिसरा पर्याय जनसामान्यांचं म्हणून आपल्याला मतदान करण्याचं आम्ही ठरवलंच होतं आणि म्हणून ही निवडणूक ही एक तारखेची सभा झाल्यानंतर सा पाच बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांना आव्हान करून या दिवशी मी तिथे येणार आहे आपण आपलं म आप, माझं मत माझं मनोगत ऐकायला या असे आव्हान मी करणार आहे माझ्याकडे काही यंत्रणा नाही माझ्याकडे काही मोठा पक्ष नाही माझ्याकडे बूथ कमिटीचे लोक नाहीत माझ्याकडे कोण आहे तर सामान्य जनता आहे त्या सामान्य जनतेला आव्हान करून पाचही मतदारसंघामध्ये अतिशय प्रभावी अशा सभा या घेतल्या जातील ज्याच्या माध्यमातून सभा होतील आणि सभेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचे लोकल प्रश्न मांडून निश्चितपणे जनजागृती करण्याचा प्रयत्न मी करणार आहे बारा तारखेला बारा तारखेला बारा वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काही पाशवी शक्ती आहेत त्यांचे बारा वाजवणार आहे बारा तारखेला फॉर्म भरणे पुढची प्रोसेस मिळाल्यानंतर मग ते पोचवण्याची संपूर्ण यंत्रणा आम्ही राबू आणि फक्त रोड शो होतील आता इतक्या मोठ्या मतदारसंघात काय होणार आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये रोड शो करत लोकांचे दर्शन आणि आशीर्वाद घेत हा ही निवडणूक याची सांगता ही निश्चितपणे त्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी सात मेला होईल चार जूनला जनशक्ती काय असते लोकांच्या भावना काय असतात लोक दवून असतात तुमच्या सत्तेला तुमच्या दहशतीला आणि म्हणून ही दहशत मोडली पाहिजे मी तुम्हाला आणखी आज एक कन्सेप्ट संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो आपण टेररिझम म्हणतो दहशतवाद म्हणतो राष्ट्रवादीने संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोचलाय कसा पोचलाय विकास सोसायटी यांच्याकडे ग्रामपंचायत यांच्याकडे जिल्हा बँक यांच्याकडे दूध सोसायटी यांच्याकडे साखर कारखाना यांच्याकडे सगळ्या यंत्रणांवर यांनी कब्जा केलेला आहे बनवलेला आहे कब्जा केलेला ब्रिटिशांसारखे घुसखोर आणि सत्तेचा वापर करत काय रे हा विजय बाप्पूच्या सभेला गेला होता काय त्याचा ऊस तोडायचा नाही हा जरा आजूबाजूला बोलतो बघतो काय भाजपचं काम करतो काय त्याला विकास सोसायटीतून कर्ज नाही द्यायचं याला गाईसाठी कर्ज नाही द्यायचं कोठ्यासाठी कर्ज नाही द्यायचं कुठच्याही शासकीय योजना आहेत त्याला कर्ज नाही द्यायचं अहो एवढंच काय संग्राम थोपटेचा कारखाना आज बंद पडलाय का कारखाना बंद पडला आहे निवळ दहशत म्हणून बंद पडलाय तिकडे पवारांचा कारखाना शिरूरला का बंद झालाय पवार फक्त अजित पवारवाले नाही म्हणून बंद झालाय आणि म्हणून शरद पवार तेच आहेत ह्या सगळ्या शक्तीचा उगम ह्या दहशताचा उगम करणारं कोण असतील तर ते शरद पवार आहेत आणि त्याला त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रावर दहशत ठेवण्याचं काम त्या में हे अजित पवारांनी केलेलं आहे त्यामुळे सर्व ठिकाणी मी हेच सांगतो आहे काही ठिकाणी अशी ॲलिगेशन झाली त्या आपण पवारसाहेबांवर बोलत नाही पवारसाहेबांना वरिष्ठ नेते आहेत पण त्यांनी जे केलेली काम आहेत त्याच्यावर मी बोलणार सुप्रिया ताईंनी पंधरा वर्ष खासदारकी केली म्हणून नऊ मला संसदरत्न पुरस्कार मिळणार अठ्ठ्याण्णव टक्के माझी उपस्थिती लोकस लोक लो, लोकसभा विचारायची वेळ आली आहे आणि म्हणून एका बाजूला निष्क्रिय खासदार निवळ कोणाची मुलगी आहे म्हणून हे चालणार नाही आणि दुसऱ्या बाजूला एक माणूस नवीन अजित पवार बोलत आहेत माझी ही धर्मपत्नी आहे सौभाग्यवती आहे म्हणून पंचवीस लाख लोकांनी मतदान करा ही लोकशाहीची थट्टा आहे आणि थट्टा होऊ द्यायची नसेल तर या दोघांना जनतेने चितपट केलं पाहिजे अशा प्रकारचं अशा प्रकारची जी काही भूमिका आहे ती भूमिका मोडण्यासाठी आणि हा ग्रामीण दहशतवाद रुरल टेररिझम हा मोडून काढण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जिथे ज्याला शक्य असेल त्या त्यांनी आपापल्या पद्धतीने युद्ध लढावं अशा प्रकारची समज आणि अशा प्रकारच्या सूचना ह्या मी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत प्रचंड जोश आहे मला माहीत आहे मी दौंडला दोन हजार चौदा सालीच मी खासदार झालो असतो दौंडला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वेळेस मी गेलो होतो अजित पवार स्टेजवर होते आर आर पाटील होते आमचे रामदास आठवले होते बवनराव पाचपुते होते मी जरा लेट गेलो विजय शूतारे आणल्या म्हटल्यानंतर संपूर्ण पब्लिकने जो उठाव केला शिट्ट्या वगैरे हो इतकं प्रेम त्या दौंडमध्ये सुद्धा आहे आणि म्हणून तशाच प्रकारचं वातावरण किंवा त्याच्यापेक्षाही चांगलं वातावरण आज कन्फ्युजन एकच करतायत की विजयी शुवतारेवर महायुतीच्या नेत्यांकडून दबाव येईल ते उभेच राहणार नाहीत ते करणं हेच करणार नाहीत ते काहीतरी सेटलमेंट करतील आजच्या माध्यमातून आपण सर्वांच्या माध्यमातून विथ द ड्यू रिस्पेक्ट टू माय ऑल ऑनरेबल लीडर्स सगळ्या माझ्या मुख्यमंत्र्यांपासून देवेंद्र फडणवीसांपासून राज्यातल्या सर्व नेत्यांना हात जोडून मी विनम्रपणे सांगतो की लढाई मला लढू द्या ही धर्माची लढाई आहे राजकारणाचं स्वच्छ स्वच्छताकरण करणं करायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला हे करावं लागेल एका राक्षसाला थांबवण्यासाठी दुसरा राक्षस मोठा केला तर अडचण होईल आणि म्हणून मला एकाने काल एक सांगितलं ते शेवटचं सा वाक्य मी सांगतो की प्रचंड ग्रामीण भागात टेररिझम यांनी केलेलं आहे दहशतवाद केलेला आहे अनेकांना दुखावलेला हो आहे हा विंचू आहे ना विंचू अनेकांना डसला आहे पण आत्ता तो महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसला आहे मोदी साहेबांच्या इथे अडचण अशी झाली आहे की चप्पल मारावी तर महादेवाला सुद्धा लागते आणि विंचालाही मारता येत नाही ही भावना लोकांची आहे आणि म्हणून फक्त एक नव्हे विंचुरूपी फक्त एक अजित पवार नव्हे ह्या दोन्ही शक्तींचा बिमोड आपल्याला करायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक मत आहे मी माझं सर्वस्व अर्पण करून या लढाईत उतरलो आहे माझ्या कुठच्याही वैयक्तिक भावना नाहीत मी आजच जाहीर करतो संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर निवडून आल्यानंतर काल देत तिथे मी देवळातसुद्धा सांगितले विजय शिवतारे फकीर म्हणून संपूर्ण आयुष्य महाराष्ट्रासाठी आणि राज्यासाठी आणि देशासाठी समर्पित करेल वैयक्तिक मी काहीही काम करणार नाही लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी हे जे बाजार झाला आहे राजकारणाचा या, या बाजारालासुद्धा कुठेतरी आटोक्यात आणण्यासाठी चांगली माणसं उभी राहावीत त्यांच्या पाठी उभं राहावं हो। याचं कर्तव्य मी माझ्या पुढच्या काळात करेल आणि म्हणून मी संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मायबाप जनतेला माता भगिनींना सर्वांना आपल्या माध्यमातून आज विनंती करतो सगळे कन्सेप्ट सगळे शंका कुशंका दूर सोडा विजय शिवतारे आपल्यासाठी माझ्यासाठी नव्हे जनसामान्यांसाठी उभा राहतोय या जनसामान्यांच्या लढाईमध्ये आपण सर्वांनी साथ द्यावी हीच विनंती धन्यवाद हां महायुतीमध्ये अजित पवार गट आल्यामुळे कोंडी झाले असं वाटतं मी एवढा मोठा नाही त्याच्यावर वक्तव्य करत जर अजित पवार कुठून गेले नसते तरी तुम्ही निवडणूक लढला असता का लोकसभेची हो मी दोन हजार चौदा साली प्रयत्न केला सगळ्यांना माहित आहे त्याच वेळेस मी निवडून आलो दोन हजार एकोणीस साली सुद्धा प्रयत्न केला पण शिवसेनेकडे ते ती जागा नव्हती हा प्रयत्न मी आज नाही करत आहे लक्षात घ्या हा दोन हजार चौदापासूनचा माझा प्रयत्न आहे की या प्रवृत्तीविरुद्ध लढण्याचा दोन हजार चौदापासून नवीन नाही बापू बापू हा प्रश्न असा आहे की तुम्ही आता म्हणताय की अपक्ष पद्धतीने निवडणूक मी जनतेसाठी फाशी सुद्धा जायला तयार आहे ही फाशीच घेतोय मी एवढ्या मोठ्या याला मी जेव्हा टक्कर मारतोय जिंकलो तर जनतेच आहे त्यावेळी मी मला फाशी झाली तरी काय हरकत नाही कोणी फाशी दिली तरी हरकत नाही पण पाठीमागे मी हटणार नाही बापू अजूनही विजय बापू शिवसेनेत आहेत का आता मी शिवसैनिक आहे बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे जेव्हा एकनाथबाई शिंदे यांनी उठाव केला आणि काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर ते जात आहेत म्हणून जे धर्मकर्तव्य चुकीचं काम झालं होतं त्याला करेक्शन करावी त्यावेळेस शिंदेसाहेबांच्या बरोबरीने ते तिकडे असताना मी महाराष्ट्रातला पहिला माजी मंत्री आहे की ज्याने पंचवीस तारखेला ते मुख्यमंत्री नसताना देखील पहिली प्रेस घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात मी या सगळ्या उठावाला माझं समर्थन आहे आणि जनतेचं समर्थन असं पहिल्या दिवशी मी केलं होतं मी शिवसैनिक आहे मी माझे नेते म्हणून एकनाथभाई शिंदे यांना परमोच्च आदराने त्यांना हे करतो मतभेद असू शकतात एखाद्या दे विषयावर पण मनभेद आमच्या कधीच होणार नाहीत आणि त्यामुळे पुढच्या काळात आपल्याला दिसेल जिंकल्यावर तर सगळेच जण आहेत जिंकल्यावर काय अडचणच नाही मी जिंकणार जिंकणार नाही जिंकणार बारा तारखेला आपण फॉर्म भरणार आहात बारा तारखेला बारा, बारा वाजता परंतु त्यावेळी आपण फॉर्म भरताना मतदारांसाठी हा निर्णय घेत आहे मग शिवसेना पक्षाचा राजीनामा देणार आहात सोडावं ते प्रश्न हे हे क्षुल्लक प्रश्न विचारू नका कसं झालेलं आहे की आज मुख्यमंत्री काही का ॲक्शन का माझ्यावर घेऊ शकतात पण त्यांनाही माहिती आहे माझा हेतू काय तो माझा हेतू सगळ्यांना पटलेला आहे अडचण काय होते है? जे मी तुम्हाला सांगतो तेच की महादेवाच्या पिंडे त्यामुळे मी तर सांगितलं की अगदी मला कोणी फाशी दिली ना उद्या उद्या मला मी आता मी सेंट्रल गव्हर्नमेंटला वगैरे कळवतो आहे धमक्या सुद्धा द्यायचा प्रयत्न केला गेला धमक्या देण्याचा प्रयत्न आहे बापू वेळेने ओवर धमकी दिली मुंबईला कसा जातो बघतो गाडी माहोळमधून जाते त्यामुळे माझ्या जीवाशी सुद्धा काही खेळ होऊ शकतो अनेक उदाहरणाशी झाली आहेत सोलापूरला मला वाटते सिद्धरम सिद्धराम आप्पा महत््रे आणि ही लढाई जेव्हा सुरू होती त्याच्यात गोळीबार झाला होता मला भीती आहे भीती म्हणजे मी भीत नाही पण काही मोठे गुंड सुद्धा वेगळ्या पद्धतीने गोड पद्धतीने मला संपर्कात येऊन बापू जरा विचार करा काय करा मोठे गुंड आता गुंड मला कशाला बोलले योग्य वेळेस त्याची सगळी माहिती जी आहे ती मी देईल माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा धमक्या दिल्या गेल्या प्रख्यात महाराष्ट्रातले जे गुंड आहेत मुंबई वगैरेच अशा <coughs> लोकांनी काही प्रमुख लोकांना फोन करून की बाबा हे करू नका असं करू नका जेव्हा त्यांनी अगदी ठाम सांगितलं की नाही आम्ही बापूंच्या आहोत काही झालं तरी हरकत नाही मरायला आम्ही तयार होतो पण आम्ही हटणार नाही त्यावेळेस ते त्यांनी आज सांगितलं बाबा ठीक आहे तुमचं तुम्ही करा बापू भेगणे कुणाचा आहे बापू वेगळे कोणाचा आहे मी ते ना। सांगणार नाही योग्य ठिकाणी प्रशासनाला मी सांगेल आता बारामतीमध्ये युगेंद्र पवारांना थांबायला विजय सुतारे नव्हता युगेंद्र पवारांना थांबायला जे काही लोक गेले होते ते कोण होते कशाला पाहिजे सगळ्यांना माहिती आहे ते आता ते माझ्या तोंडातून कशाला वधवून घेते

माझ्यावर राग धरू नका ही धर्माची लढाई हे तुम्हालाही पटते आहे पण महायुती धर्म धर्म करून मी ते परत सांगितलं की जी ही जी ग्रामीण भागात असलेली दहशत मोडली पाहिजे झुंडूशाही मोडली पाहिजे घराणीशाही मोडली पाहिजे हे आदरणीय पंतप्रधान बोलत आहेत मी काय करतोय वेगळा आणि म्हणून त्या सर्व नेत्यांना माझे हात जोडून विनंती आहे मला आशीर्वाद द्या उलट महायुतीला बापू आपण महत्वाचे महायुतीचे सदस्य आहात परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शाह यांना चारशेच्या पुढे जागा आणायच्या जर या करीता स्वतः भाईंनी आपल्याला कपाल एक साधला आणि त्यांनी जर आपली समजूत काढायचे प्रयत्न केला तर आपण ऐकणार एक लक्षात घ्या ही सगळी मोठी मंडळी आहे माझी लढाई जी मी लढतोय त्या लढाई मध्ये त्यांनी विचार केलेला आहे की कुठेतरी एकाला थांबवायचं आणि एकाला बरोबर घ्यायचं हे जे गणित आहे उद्या दोघे जर ओढत असतील जनशक्तीच्या पुढे कुणाला नको आहे मला नाही वाटत की त्याच्यामध्ये काय अडचणी येईल म्हणून मी बोलतो की सगळ्या नेत्यांनी मला मनोमन आशीर्वाद द्यावा डायरेक्ट कोणी देऊ शकत नाही पण मनोमन आशीर्वाद द्यावा बापू तुमची लढाई खरोखर धर्माची लढाई आहे आणि या लढाईमध्ये डायरेक्ट अप्रत्यक्षपणे मला शक्ती मिळावी अशी मला आशीर्वाद द्यावी बापू तुम्ही आता बोलताना म्हणाल की लोक तुमच्यासोबत आहेत बिलकुल कुठचेही नेते नाहीत सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर आहे हो सर्वसामान्य लोक माझ्याबरोबर आहे आणि आता तुम्हाला सांगतो निवडणुका आणि मतदान एवढं सोपं राहिलं नाही लोक प्रचंड हुशार झालेले आहेत नवऱ्याने बायकोला सांगितलं इकडे मतदान कर तरी बायको ऐकत नाही गड्याला जर मालकाने सांगितलं इकडे मतदान करी तो गड्या ऐकत नाही हे वास्तव आहे लोकांपर्यंत फक्त ही भावना पोचणे आणि म्हणून मागाशी मी माझ्या बैठकीमध्ये सुद्धा मीडियाचं मनापासून अभिनंदन केलं की लोकशाहीतला चौथा खांब म्हणजे मीडिया प्रिंट मीडिया असेल ले इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल या मीडियाने ही लढाई इतकी उचलून धरली आहे त्यामुळे मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर नतमस्तक होत या मीडियाला धन्यवाद देतो की खरं धर्माचं काम लोकशाहीतल्या चौथ्या खांबाचं काम आपण करताय म्हणून मला मनापूर्वक त्यांचं देखील अभिनंदन करायचं आणि हे हा हा आशीर्वाद हा सपोर्ट चार जून चा निकाल लागेपर्यंत आपण ठेवावा एवढी आपल्या सर्वांना मी मनपूर्वक विनंती आहात परंतु तुम्हाला कुठनतरी तुम्ही देखील असं म्हणता की जाहीर भूमिका तुम्ही अजित पवारांच्या विरोधात घेताय तुम्ही आता पर... मी अजित पवारांच्या विरोधात चुकीचं नाही मी अजित पवारांच्या विरोधात नाही मी दोन्ही पवारांच्या विरोधात आहे चुकीचा परसेप्शन व्हायला नको पवारांच्या विरोधात घेताय अजित पवार अजित पवारांचं नाव घेण्यामागचा उद्देश आहे की ते महायुती सोबत आहेत म्हणून अजित पवारांचं नाव घेतलं हीच खतखत आहे ती संपूर्ण नेत महायुती इतर तुमच्या पक्षाच्या नेत्यांचे आहे का आणि हे भूमिका इतर पक्षांचे एक लक्षात घ्या मी जनरल कॉमेंट करणार नाही त्याचं कारण असं आहे की ही लढाई संपूर्ण महाराष्ट्रातली वेगळी आहे देशाचं संपूर्ण लक्ष लागलेलं आहे पन्नास वर्ष इथून निवडून यायचं आणि राज्याला आणि देशाला वेठीच धरायचं हे काम आणि हे पाप यांनी केलं आहे हे पापसुद्धा आम्ही मतदान रूपी मतदान करून यांना मोठं केलं आहे या पापाचं परिमार्जन सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेनेच करायचं आहे हे उघडपणे मी सांगतोय तुम्ही माझ्या बरोबर सामान्य माणूस आहे यंत्रणा काय करू सगळ्या यंत्रणा आहेत आणि माणसच नसतील तर काय कोणी करू शकते प्रश्न कुठच्या यंत्रणा होत्या जनता जेव्हा उफाळते त्यावेळी जनता निश्चितपणे ते काम करतो प्रश्न सभा ज्या घेणार तुम्ही त्यासाठी शिवसेनेतले कुठले नेते तुम्ही महायुती असताना हा प्रश्न वेळ नका घालू कुठचाही नेता महायुतीतला येईल असं मला वाटत नाही आणि अगदीच एखाद्याने जर या रणसंग्रामात धर्मयुद्धात सामील झालं तर मला आनंदच वाटेल अनेक नेते असे आहेत अनेक नेते मी जेव्हा ऑपोजिशन केलं होतं त्यावेळेस कुठचे नेते आले होते त्या सगळे राजीव शेट्टींपासून सदाभाऊ खोतपासून सगळे लोक आले होते तिथे त्यामुळे हा रणसंग्राम अख्ख्या महाराष्ट्राचा आहे ज्याला जिथे वाटेल निश्चितपणे एक तारखेला सभा आहे जर निश्चितपणे कोणी जर एखादा नेता अख्ख्या महाराष्ट्रातून बोलत असेल की मलाही यायचं आहे तिथे आम्ही त्यांचं स्वागत करू धन्यवाद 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 चला आता चला धन्यवाद नको जास्त बंद धन्यवाद बारह तारीख को मैं फॉर्म भरूंगा उससे पहले एक तारीख को एक जाहिर सभा पुरंदर के होगी और उसके बाद जन जागृति होते हुए बारह तारीख को मैं फॉर्म भर दूंगा उसके बाद फिर रोड शो होगी